नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, देशात मुबलक कांदा असतानाही अफगाणिस्तानातून आयात, कांदा उत्पादक शेतकरी संघटना आक्रमक, आयातीवर बंदी घालण्याची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, हिंगोलीत हळदीचा भाव पडला फिका, सोयाबीनलाही मिळेना भाव, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. त्यानंतरची बातमी आहे, जायकवाडी धरणाचा पाणीसाठा जैसेच ते, पावसाची हुलकावणी, धरणसाठा वाढेना. त्यानंतरची बातमी आहे, Maharashtra त शहाऐंशी पॉईंट नव्वद टक्क्यांवर खरीप पेरण्या पूर्ण, कृषी विभागाची माहिती. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील जनतेला सुखी समाधानी ठेव, बळीराजाच्या जीवनात सोन्याचे दिवस येऊ दे, मुख्यमंत्र्यांचं विठ्ठलाला साकडं. त्यानंतरची बातमी आहे, धक्कादायक, विदर्भातील सहा जिल्ह्यात दोन हजार एक पासून आतापर्यंत सत्तावीस हजार तीनशे चोवीस तर गेल्या सहा महिन्यात सहाशे अठरा शेतकऱ्यांच्या आत्महत्या. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात बनावट संयुक्त खतांचा पुरवठा. त्यानंतरची बातमी आहे, हमीभावाने शेतीमाल खरेदीसाठी नाफेडची तयारी सुरू. त्यानंतरची बातमी आहे, सहा महिन्यात बाराशे सदुसष्ट शेतकरी आत्महत्या. त्यानंतरची बातमी आहे, हिरडा नुकसान भरपाईसाठी केवायसी शिबिराचे आयोजन. त्यानंतरची बातमी आहे, pik vima योजनेला जुन्नर तालुक्यात मोठा प्रतिसाद. त्यानंतरची बातमी आहे, केरळच्या बहुतांश भागात मुसळधार पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूर सांगली महापुराचा धोका कायम, केंद्रीय जल आयोगाच्या निकषाकडे दुर्लक्ष, दिलासा मिळणार कधी? त्यानंतरची बातमी आहे, नुकसानग्रस्त शेतकऱ्याला मदत द्या, प्रतापराव जाधव. त्यानंतरची बातमी आहे, अमरावतीत लाडकी बहीण योजनेच्या अर्जावर आमदाराचा फोटो, छत्रपती संभाजीनगरमध्ये दलाली करणाऱ्या एका महिलेवर गुन्हा दाखल. त्यानंतरची बातमी आहे, कृषी विभागात एकशे ऐंशी कोटीचा घोटाळा, सुप्रिया सुळेंचा गंभीर आरोप. त्यानंतरची बातमी आहे, केंद्र आणि राज्याकडून शेतकऱ्यांसाठी कृषी योजना, अर्ज केल्यास मिळतो भरपूर निधी. त्यानंतरची बातमी आहे, ड्रॅगन फ्रूटचे दर टिकून दररोज अंदाजे पन्नास टनची होते विक्री, मागणी वाढली. त्यानंतरची बातमी आहे, भोकरदन आणि बार्शीत नवीन कृषी महाविद्यालय. त्यानंतरची बातमी आहे, मुंबईत मुसळधार पाऊस, रत्नागिरीला आज रेड अलर्ट. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी द्या, अब्दुल सत्तार यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी, लवकरच निर्णय होण्याची शक्यता. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.